मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरातून आम्हाला अनेक फोन येत असतात, ती म्हणजे माहिती विचारतात ते अनाथ आश्रमाविषयीची. सोशल मीडियावर ज्या काही अनाथ आश्रमाच्या संबंधाने ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतात किंवा माहिती प्रसिद्ध होते, विशेषतः जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल किंवा अजून कुठले तरी प्लॅटफॉर्म असतील, तर याच्यावर शासनाच्या लोगोसह काही अनाथ आश्रमांच्या स्थळांची माहिती प्रसिद्ध होत असते आणि मग त्या खऱ्या असतात का? अनाथ आश्रमातून च्या माध्यमातून मुलीसोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय असते किंवा महाराष्ट्रामध्ये अशा अनाथ आश्रमांची संख्या किती आहे, याबाबत लग्न करण्याची नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय असते, मग ह्या जाहिराती खोट्या असतात, खऱ्या असतात, या अनाथ आश्रमांना सरकार कशी मदत करते, सोशल मीडियावरून होणाऱ्या फसवणुकीचं प्रमाण किती मोठं आहे किंवा किती छोटं आहे किंवा हे किती खरं असते, असे अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतात. मग ह्या लग्नासाठी खरंच अशा मुली उपलब्ध आहेत का? अनाथ आश्रमांचे नेमके पत्ते काय असतात? मग त्याच्यासाठी सहा हजार, पाच हजार, सात हजार रुपये भरावे लागतात का? याबाबतची नेमकी आकडेवारी आहे का किंवा याबाबत माहिती देणारी एखादी सरकारची वेबसाईट आहे का? यावर जे काही फोन नंबर दिलेले असतात ते खरे असतात का खोटे असतात? असे अनेक प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतील आणि या प्रश्नांचा उहापोह करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. बऱ्याच जणांना हा पाच सात मिनिटांचा व्हिडिओ एक रटाळ वाटेल, बोर वाटेल, मात्र तुम्हाला जर या फसवणुकीपासून सावध राहायचं असेल तर ही माहिती तुम्हाला ऐकणं अनिवार्यच आहे. अन्यथा रील्स पाहण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ आहे. अक्षदाचा कार्यकारी संस्थापक आणि या माध्यमातून आम्ही गेल्या पाच सहा वर्षापासून एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म चालवतो. मराठा लग्न अक्षदा नावाचं एक प्ले स्टोअरला आमचं ॲप्लिकेशन आहे. त्या माध्यमातून आपण मोफत स्थळे त्या ठिकाणी डाउनलोड करून पाहू शकता, त्या ठिकाणी काही व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करू शकता. आणि मराठा लग्न अक्षदा कुणालाही कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. फसवणुकीपासून सावध करणे, विवाहासाठी वेगवेगळ्या माध्यमातून समुपदेशन करण्याचा प्रयत्न करणे हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य हेतू आणि उद्देश आहे. या माध्यमातून लग्न जुळतात किंवा जुळत नाहीत, आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. त्याच्यामुळे खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहिताना हे फेक आहे वगैरे काही लिहायची काही अशी तुम्हाला एनर्जी घालायची काही गरज नाही. जे काही आम्हाला प्रश्न विचारून लोक भंडावून सोडतात की बा तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, अनाथ आश्रमासोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय असते, याबाबत आम्ही अनेक व्हिडिओ या अनुषंगाने बनवलेले आहेत. पण तरीसुद्धा हा फोनचा ससेमिरा सुरूच असतो, कारण लोकांकडे दोन दोन तास, तीन तीन तास रात्र रात्रभर रील्स पाहण्यासाठी वेळ आहे, इतर पांचट गोष्टीसाठी वेळ आहे. तुमच्या आमच्याकडे बारवर रिकामं बसण्यासाठी पाच पाच सहा सहा तास वेळ आहे, मात्र आपल्या जे काही महत्त्वाच्या किंवा उपयोगाच्या गोष्टी असतील त्याच्यासाठी आमच्याकडे तुमच्याकडे वेळ नाही. पहिली गोष्ट, जर आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून एखाद्या अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करून आपण तिच्या आयुष्याचं भलं करू या गैरसमजातून तुम्ही जर अनाथ आश्रमातील मुलींचा शोध घेत असाल तर पहिल्यांदा हा भ्रम डोक्यातून काढून टाका, कारण या मुला मुलींना अनाथ बनवणारे तुम्ही आम्हीच कुठेतरी एक समाजातले घटक आहोत, जे दहा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी आपण या अनाथ मुलांना मुलींना बेवारस म्हणून सोडून दिलेला आहे. दुसरीकडे आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आपण अनाथ आश्रमांचा शोध घेतो आणि त्या माध्यमातून सहा हजार रुपये भरा, पाच हजार रुपये भरा, चार हजार रुपये भरा, त्याच्याशिवाय तुम्हाला गेटपास मिळणार नाही, अशा अनेक प्रकारच्या फसवणुकीला आपण तुम्ही आम्ही बळी पडतोय. पहिली गोष्ट आपण ही ध्यानात घेतली पाहिजे की याच्यासाठी जी काही सरकारची जी काही वेबसाईट आहे माहिती देणारी, तर ती समाज कल्याण किंवा महिला आणि बाल विकास जे काही खातं आहे सरकारचं, तर त्याच्यावर तुम्ही गेलो तर तुम्हाला या अनाथ आश्रमांच्या पत्त्यांची यादी सहजपणे मिळू शकेल किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे कार्यालय असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे काही पोलीस स्टेशन असेल तर या पोलीस स्टेशनच्या माध्यमातूनही तुमच्या जिल्ह्यातल्या अशा अनाथ आश्रमांच्या ज्या काही नोंदणीकृत संस्था आहेत, जे काही अनाथ मुला मुलींचं, अपंग मुला मुलींचं, अंध मुला मुलींचं किंवा बेवारस मुला मुलींचं पालनपोषण करतात, सरकारच्या अनुदानावर पालनपोषण करतात, तर अशांची यादी तुम्हाला सहजपणे मिळू शकेल. किंवा तालुका स्तरावरील गट विकास अधिकाऱ्यांकडेही तुम्हाला ही यादी मिळू शकेल. मात्र सोशल मीडियावरून जी काही माहिती प्रसिद्ध होते, मग ते आम्ही असो किंवा इतर कोणी असो, तर अशा गोष्टींवर अजिबात भरोसा ठेवू नका. दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमासोबत जे काही लग्न करायची जी काही प्रक्रिया असते, तर प्रत्येक अनाथ आश्रमाचे नियम हे वेगळे असतात, त्यांची जी काही पडताळणी करण्याची प्रक्रिया असते ती प्रत्येकाची वेगळी असते आणि याच्यावर शासनाचं नियंत्रण असतं. विस्तृत माहिती आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक पुन्हा एकदा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती पुन्हा आपण वेळ असला तर पाहावी. शक्यतोवर आमचा या माध्यमातून सल्ला असेल की आपण जर अनाथ मुलीसोबत लग्न करण्याचा विचार करत असाल तर पहिल्यांदा हे खूळ डोक्यातून काढून टाका. फसवणुकीशिवाय तुमच्या पदरामध्ये काहीच पडणार नाही. अशा फसवणूक करणारी तत्व ही जागोजागी आहेत. गुगलवर सर्च करा मधुर अनाथ आश्रम, या माध्यमातून फसवणूक कशी झाली, स्कॅम कसं झालं, सहजपणे तुम्हाला माहिती मिळेल. <clears throat> कोल्हापूरचे अनाथ आश्रम, नागपूरचे अनाथ आश्रम, औरंगाबादचे अनाथ आश्रम, असे अनेक फसवणूक करणारी या नावानं तत्व तुम्हाला सोशल मीडियावर या माध्यमातून दिसतील. याच्या अजिबात नादाला लागू नका. जर तुम्हाला एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्नच करायचं असेल तर त्याच्या पत्त्याची यादीसुद्धा आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इतर व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही शोध घेऊ शकता. अनाथ जर तुम्ही यूट्यूबवर टाईप केलं तर तुम्हाला ते लग्न अक्षदा आमच्या या प्लॅटफॉर्मवर सहजपणे मिळून जाऊ शकेल. तसा तुम्ही शोध घेऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली पाहिजे, अन्यथा सोशल मीडियावर मिळणाऱ्या माहितीवर, कुठल्याच माहितीवर तुम्ही भरोसा ठेवू नका. बाकी तुमचे जर काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.